इंगळगी ग्रामपंचायतीत जागतिक महिला दिन उत्साहात साजरा, कर्तबगार महिलांचा गौरव सोहळा संपन्न. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर N G T V world live या न्यूज चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V world live या न्यूज चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मौजे इंगळगी ग्रामपंचायत कार्यालयात जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी समाजसुधारक सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमात गावातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या कर्तबगार महिलांचा सत्कार देखील करण्यात आला. ग्रामपंचायत सदस्य, गावातील मान्यवर आणि महिलांचा मोठा सहभाग या कार्यक्रमात पाहायला मिळाला. यावेळी प्रमुख पाहुण्यांनी महिलांच्या सशक्तीकरणाबाबत आपले विचार मांडले. गावातील शिक्षण, उद्योग, शेती, आरोग्य आणि सामाजिक कार्यात योगदान देणाऱ्या महिलांना विशेष प्रमाणपत्र आणि स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सरपंच श्री विनोद बनसोडे यांनी भूषवले. त्यांनी आपल्या भाषणात महिलांच्या योगदानाची महत्त्वपूर्ण भूमिका स्पष्ट केली. यावेळेस उपसरपंच श्रीमती गोदावरी गुरव, ग्रामसेवक श्रीमती नरोळे मॅडम तसेच पोलीस पाटील श्रीमती जयश्री धुळे आदी उपस्थित होत्या. संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन ग्रामपंचायत व गावातील स्थानिक महिला मंडळाच्या वतीने करण्यात आले होते. महिला दिनाचे औचित्य साधून महिलांनी आपल्या अनुभवाचे आणि आव्हानांचे मोकळेपणाने शेअरिंग केले. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित महिलांना शुभेच्छा देत हा आनंदोत्सव संपन्न झाला. या बातमीविषयी आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा.